नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, सुप्रभात. The live weather YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. मान्सून सीझनचा दुसरा महिन्याचा पहिला दिवस आहे आज. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पुढचे 3 दिवसात राज्यामध्ये कोणत्या भागात पाऊस होणार आहे आणि राज्यामध्ये पुढच्या 3 दिवसांमध्ये पावसाचा जोर कमी असणार आहे, या संदर्भातले अपडेट्स आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहोत. मागच्या 24 तासात विदर्भात मुसळधार पाऊस झालेला आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाने हजेरी लावली होती. तसंच मध्य Maharashtra आणि मराठवाड्यामध्येही काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस झालेला आहे. कोकण किनारपट्टी, मुंबईसह रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या भागातील मागील 24 तासात मुसळधार पाऊस पाहायला भेटलेला आहे. सध्या एक सायक्लोनिक सर्क्युलेशन सेंट्रल मध्य प्रदेशच्या भागावर बनलेला आहे. इकडे ओडिसापासून असमच्या भागापर्यंत एक कमी दाबाचा पट्टा बनलेला आहे. झारखंडवर एक सायक्लोनिक सर्क्युलेशन आहे, असमवर एक सायक्लोनिक सर्क्युलेशन आहे. Maharashtra पासून तर केरळचा कोस्टल भागांमध्ये एक ऑफशोअर ट्रफ बनलेली आहे. तसंच हरियाणाच्या भागावर एक सायक्लोनिक सर्क्युलेशन सध्याच्या काळामध्ये बनलेलं आहे. या व्यतिरिक्त आपल्या देशामध्ये सध्या हवामान प्रणाली सक्रिय दिसत नाही आहे. इकडे मान्सून उत्तर भारतचा अधिकांश भागांपर्यंत पोहोचलेला आहे आणि लवकरच संपूर्ण भारतामध्ये मान्सून दाखल होणार आहे असा अंदाजा हवामान केंद्राकडून वर्तवण्यात येत आहे. या सॅटेलाइट इमेजमध्ये आपण पाहू शकता सध्या जो कमी दाबाचा क्षेत्र होता ओडिसा आणि त्याचा आसपासच्या भागामध्ये, तो सध्या आता इकडे मध्य प्रदेशच्या भागावर, सेंट्रल मध्य प्रदेशच्या भागावर आलेला आहे आणि सध्या हा सायक्लोनिक सर्क्युलेशनचा रूपात इथे बनलेला आहे. आज Maharashtra मध्ये काहीसा पावसाचा जोर ओसरणार आहे, पण काही जिल्ह्यांमध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता दिसणार आहे. Maharashtra मध्ये काही जिल्ह्यात पावसाचा खंड पडू शकते. यामध्ये दक्षिण पश्चिमचा भाग असू शकते. सांगली, सातारा, सोलापूर, धाराशिव, लातूर या भागात पावसाचा खंड पडू शकते. काही भागात पावसाची शक्यता असणार आहे, पण खूप कमी पाऊस पडणार आहे अशी या भागात शक्यता दिसत आहे. तसंच नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा आणि इकडे अमरावती या भागात आज मुसळधार पाऊस होऊ शकते दिवसभरात अशी शक्यता आहे. इकडे अकोला, वाशिम, बुलढाणा या भागातही तुरळक ठिकाणी पाऊस होऊ शकते. जळगाव, छत्रपती संभाजीनगर, तसंच इकडे नंदुरबार, धुळे, नाशिक या भागात तुरळक ठिकाणी पाऊस होऊ शकते. बाकी कोकण किनारपट्टीमध्ये आजही मुसळधार पाऊस होऊ शकते. मुंबई, ठाणे, तसंच इकडे रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या भागात मुसळधार पाऊस होण्याची शक्यता पुढील 24 तासांमध्ये असणार आहे. खास करून घाटमाथ्याच्या भागात अधिक शक्यता आहे. बाकी पुण्याच्या भागात, खास करून घाटमाथ्याच्या भागात पाऊस होण्याची शक्यता अधिक दिसत आहे. येणाऱ्या 48 तासाची जर स्थिती आपण बघितली तर यामध्ये तुम्ही पाहू शकता राज्यातून पावसाचा जोर कमी होणार आहे आणि राज्यामध्ये पावसाचा खंड पडणार आहे पुढचे 3 दिवसात. तर यामध्ये तुम्ही पाहू शकता विदर्भामध्ये पावसाची शक्यता काही विखुरल्या स्वरूपात आहे. विदर्भात पाऊस कमी होत आहे आणि काही भागामध्ये खास करून उत्तर भागांमध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पाहायला आपल्याला भेटू शकते. अकोला, बुलढाण्याचा उत्तर भाग, इकडे अमरावती, वर्ध्याचा उत्तर भाग, नागपूरचा उत्तर भाग, भंडारा, गोंदिया या भागात तुरळक ठिकाणी पाऊस होऊ शकते. बाकी अंतर्गत भागांमध्ये पावसाचा जोर कमी होणार आहे. इकडे मध्य प्रदेश आणि त्याच्या आसपासच्या भागांमध्ये आपण पाहू शकता पाऊस जबरदस्त पाहायला भेटू शकते. बाकी इकडे छत्रपती संभाजीनगरपासून जर मराठवाड्याचा भाग बघितला तर या भागात पाऊस कमी असणार आहे. आणि इकडे जर आपण मध्य Maharashtra चा भाग बघितला तर या भागातही पावसाचा जोर कमी होणार आहे. तसंच कोकण किनारपट्टीमध्ये पाऊस मुसळधारच पडणार आहे. पुढच्या 3 दिवसात कोकण किनारपट्टीमध्ये मुसळधार पावसाची शक्यता दिसत आहे. त्यानंतर आपण जर समोर वाढलं आणि येणाऱ्या 3 तारखेची स्थिती बघितली तर 3 तारखेला आपण पाहू शकता राज्यामध्ये परत पाऊस वाढताना आपल्याला दिसत आहे. राज्यामध्ये काही जिल्ह्यांमध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. हा पाऊस परत पूर्वी विदर्भापासून सुरू होणार आहे 3 तारखे रोजी आणि हळूहळू राज्यातील बहुतांश भागांपर्यंत 3 तारखेनंतर जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तर सध्याचा आता हे 2-3 दिवसांमध्ये आपण पेरणी करून घ्यावी, कारण आता अनुकूल वातावरण आहे पेरणीसाठी. तर पुढचे 2-3 दिवसात पेरणी निपटून घ्यावी आणि लवकरच आपल्याला मुसळधार पाऊस पाहायला भेटणार आहे परत आपल्या राज्यामध्ये. तर पेरणी यामुळे अडचणीत येऊ शकते. तर आता वातावरणामध्ये गारवा आहे, वातावरण अनुकूल झालेलं आहे, तर नक्कीच प्रत्येक शेतकऱ्यांनी पेरणी करून घ्यावी. पुढच्या 24 तासाचा संपूर्ण Maharashtra चा अंदाजा मी जर तुम्हाला सांगितलं तर उद्या आणि आज पावसाचा जोर कमी होणार आहे राज्यामध्ये. तर आज दिवसभरासाठी जर मी तुम्हाला अंदाजा दिला तर भंडारा, गोंदिया, इकडे वर्धा, अमरावती, इकडे जळगाव, नंदुरबार, धुळे, तसंच इकडे नाशिकचा उत्तर भाग, छत्रपती संभाजीनगरचा काही भाग, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या भागात काही ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता असणार आहे आणि विखुरल्या स्वरूपात हा पाऊस असणार आहे. कालपेक्षा या भागात इंटेन्सिटी वाईज पाऊस कमी पडणार आहे. काही काही जिल्ह्यांमध्ये जोरदार पाऊस झालेला होता काल आणि आज या भागात इंटेन्सिटी वाईज पाऊस कमी होणार आहे अशी शक्यता आपल्याला दिसत आहे. बाकी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता पालघर तसंच इकडे रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या भागांमध्ये असणार आहे. या भागात पुढच्या 3 दिवसात पाऊस होण्याची शक्यता सततधार दिसत आहे आणि मुसळधार पाऊस पडणार आहे. खास करून घाटमाथ्याच्या भागामध्ये, लोणावळा आणि त्याच्या आसपासच्या भागामध्ये खूप अनुकूल वातावरण असणार आहे. तर त्या भागामध्ये जबरदस्त पावसाचा प्रभाव आपल्याला पाहायला भेटू शकते. तसंच आपण जर इकडे अंतर्गत Maharashtra चा भाग बघितला तर या भागात विखुरल्या स्वरूपात पावसाचे सरी असणार आहेत. कोल्हापूर, सांगली, पुणे, नाशिकचा दक्षिण भाग, छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, नांदेड, धाराशिव, सोलापूर या भागात विखुरल्या स्वरूपात पावसाचे सरी पुढच्या 3 दिवसांमध्ये पाहायला भेटू शकतात आणि पावसाचा जोर या भागात कमी होणार आहे. या भागात चिंता करण्याची गरज नाही आहे शेतकऱ्यांनो, कारण येणाऱ्या दिवसामध्ये 4-5 तारखेपासून पाऊस वाढणार आहे आणि संपूर्ण Maharashtraतच पाऊस वाढणार आहे अशी शक्यता आपल्याला 4 तारखेपासून दिसत आहे. तर आता शेतकऱ्यांनो पेरणी करून घ्या आणि आता वातावरण आपल्या राज्यामध्ये अनुकूल आहे. तर या व्हिडिओमध्ये आणि अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन आले असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा.